शॉपिंग करून झाली आमची आणि बेला झोपलेली आहे. आणि तुम्हाला ऑलरेडी सांगितलं मी का मनोज होते बेलासोबत. तर आम्ही आणि गाडी पण आहे ना सावलीमध्येच पार्क केली होती, त्याचं कारण हेच. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता मी ब्रेकफास्टमध्ये पोहे बनवते आणि लवकरच माझं आवरून झालं, तयारी करून घेतलेली आहे, कारण की मला जायचं आहे बाहेर मम्मीला घेऊन आणि काय वस्तू आणायच्या आहे. तर म्हटलं चला आपण, मम्मी तर अगोदर माझे ना व्हिडिओ बघतच होते, पण व्हिडिओमध्ये बघणं आणि प्रत्यक्षात बघणं याच्यामध्ये फरक असतो. आणि मम्मीला ज्या गोष्टी आवडतात तर त्या गोष्टी मी करते इथे. आणि मम्मीच्या पण आवडीचे फ्रूट्स घ्यायचे आहे मला, घरात तर फ्रूट्स लागतात, तर मम्मीला जे आवडतं ना ते म्हणजे मी करण्याचा प्रयत्न करते. आणि ॲक्च्युली काय झालेलं आहे, जिथे मी ना या सगळ्या वस्तू घेते ना तर तिथले जे फ्रूट्स आहे ना A1 क्वालिटीचे आहे आणि इतके छान आणि टेस्टी ते फ्रूट्स असतात. इवन भाजीपाला पण एकदम फ्रेश असतो. असं कधीच तिथं मला जाणवलं नाही का भाजीपाला खराब आहे, भाजीपाला खराब आहे किंवा फ्रूट्स चांगले नाही. A1 क्वालिटीचे असतात. थोडंसं बाकीच्या शॉप्सपेक्षा तिथे थोडेसे रेट जास्त असतात, पण मला फ्रेश आणि चांगली क्वालिटी वाटते म्हणून मग मी तिथे जाते. तर आत्ता म्हटलं ब्रेकफास्ट करून घेऊ आणि ब्रेकफास्ट करून झाल्याच्या नंतर मग आम्हाला निघता येईल आणि बाकीच्या काय काय गोष्टी घेणार आहे. इवन त्या व्यतिरिक्त मम्मीला आज मला वेगळ्या वेगळ्या गोष्टी तिथे दाखवता येईल का इथे कसं असतं काय असतं. इवन इथे ग्रॉसरीचं बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्की मी तिला दाखवण्याचा प्रयत्न करणार आणि त्या गोष्टी तिला बघायला आवडतात आणि तिच्याकडनंच त्या गोष्टी शिकल्या, म्हणजे भाजीपालांची आवड वगैरे, तर त्यामुळे मग त्या गोष्टी दाखवायला चांगलं वाटतं. तर अगोदर मी पोहे बनवून घेते, नाश्ता करते आणि जेव्हा आम्ही निघू तेव्हा मग मी व्हिडिओ कंटिन्यू करते. इथे फ्लावरची भाजी केलेली आहे, इथे बटाट्याच्या काचऱ्या आहे आणि इथे आता मी चपात्या करायला घेते. ब्रेकफास्ट उशिरा केला आम्ही, त्यामुळे मग आता लगेच काय भूक लागणार नाही, पण अर्ध्या एक तासामध्ये आम्ही जेवण करायला बसू. आणि यावेळेस जे मी पोहे आणले ना ते इतके फ्लफी होते आणि पोहे खूप छान झाले होते. तर कोणते ते थांबा, एक किलोचं पॅकेट आहे हे, हां 1 किलोचं आहे आणि हे बालाजीचं आहे, बालाजीचं आणलं होतं मी. आणि इतके मस्त पोहे झाले, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि तुम्हाला माहिती आहे एकदम असे मस्त लागतात ते गरमागरम, मस्त लिंबू आणि त्याच्यावर शेव आणि एवढं फरसाण तर आहेच, तर बारीक शेव टाकून ना आम्ही ते पोहे खाल्ले आणि एकदम मस्त लागलं होतं. आणि त्यासोबतच मग मी कॉफीसुद्धा बनवली होती. सकाळी चहा झाला होता एकदम सकाळी, नंतर मग आता कॉफी बनवली, जी मागच्या वेळेस मी एकदा तुमच्यासोबत शेअर केली होती कॅपेचिनो, मम्मीला ती खूप आवडली. आणि मग काय बनवायचं काय बनवायचं, आणि तुम्हाला माहिती आहे आता आम्हाला जायचं आहे तर भाजी नाही आहे घरात, मग थोडीशी फ्लावर होती तर ती बनवून टाकू आणि बटाटा होता तर मग त्याच्या म्हटलं काचऱ्या करून टाकू. आणि काही खूप जास्त भूक नाही आहे आम्हाला, कारण की आता जस्ट ब्रेकफास्ट झाला आणि फक्त भाजी पोळीच बनवते मी आता, भात बनवत नाही आहे. संध्याकाळी काहीतरी छानसं आम्ही बनवणार आहोत, काहीतरी बेत करू. तर चला आता मी चपात्या करून घेते, बेला येईलच थोड्या वेळात आणि ती आल्यानंतर मग बोलते तुमच्यासोबत.
थोडासा वेळ आहे मनोजकडे आता, तर ते आता ग्रास क्लीन करत आहे. मागच्या वेळेस केलं होतं, तुम्ही बघितलं का आपण झाडं वगैरे लावले होते, पण आता हे ग्रास कट करून परत आपल्याला साईडचे जे आलेले आहे ना एक्स्ट्राचे ग्रास, ते आपल्याला हाताने काढावे लागणार, कारण की खूप जास्त वाढलेले आहे. स्वयंपाक पण झाला आहे आणि बेला पण जस्ट आली. थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू. आणि हे जे देवाचे जे कपडे आहेत ते बघा हे, तर ते पण वॉश केले. आपण बसणे म्हणतो त्याला, आम्ही तर बसणेच म्हणतो, काही ठिकाणी वेगळं नाव असेल तर ते पण स्वच्छ करून झालेलं आहे. आणि आज पण देवपूजा मस्त झाली. चला आता आम्ही निघतो आता थोड्या वेळात जेवण झाल्यानंतर, आणि मग तिथे गेल्यानंतर बोलतो.
ऑफिसचा टाइम संपलेला आहे आणि आम्ही निघालो आहोत बाहेर आता. मागे आहे मामी आणि बेला आणि इकडे
कोमल.
<laughs> आहे Komal. She is driving now. Let's go.
ए पप्पा, आता इंग्लिशमध्ये का बोल?
येस. आणि सगळे म्हणत होते कोमल तू गाडी चालव आणि मम्मी गाडीमध्ये बसल्यावर कसं वाटतं, मम्मीला विचार. तर म्हटलं ठीक आहे. मोस्टली कसं आम्हाला जायचं असायचं आणि मग एवढं लक्षात नसायचं माझ्या, नाही का. तर मला खूप सारे कमेंट्स आले, म्हटलं ठीक आहे चला चला निघायचं, Let's go.
Yes.
अम्मा, मी हॅपी झाले की नाही तू ड्राईव्ह करते आणि जाता ड्राईव्ह करते.
का ग असं? हा असं आहे का? चलो आपण कुठं जाणार आहे माहिती आहे का आता? तुला माहिती आहे का कुठं चाललो?
फ्रुट्स घ्यायला, फ्रुट्स घ्यायला.
हा फ्रुट्स घ्यायला.
आजचं वेदर पण चांगलं आहे खूप.
वेदर पण चांगला आहे, पण कधी कधी काय होतं हवा येत नाही अजिबात, फक्त ऊन असतं, फक्त ऊन असतं. मम्मी कसं वाटतं लेक गाडी चालवते, लेकीच्या गाडीमध्ये बसली तू?
खूप खूप छान वाटतं बाई, तू ड्रायव्हिंग करते बघून मला एकदम आश्चर्याचा धक्का बसतो.
<laughs>
खूप छान वाटतंय.
छान वाटतंय.
हा, ड्रायव्हिंग करते बघते मी तुला, एकदम मस्त चालवते गाडी.
आणि मला असं ह्या म्हणजे काही व्हिडिओज मध्ये असं वाटतंय की मामींना काय गोष्ट एक्सप्रेस करता येत नाही लवकर, त्यांना
येत हा
हा
आनंद खूप होतो पण
हा
हा, पण ते मी
ते हा त्यांना सांगता येत नाही आणि त्यांना ह्या व्हिडिओच्या गोष्टी पण नवीन आहेत, त्यामुळे ते एक्सप्रेस करणं थोडं डिफिकल्ट होईल त्यांना.
त्याच्या
हा.
पण सगळ्यांनी समजून घ्या, त्यांना आनंद खूप झालेला आहे.
हा, खूपच ना, ती ड्रायव्हिंग करते ना, मला खूप आनंद झालेला आहे आणि एकदम छान गाडी चालवते ती.
<laughs>
ते ऍक्च्युली कसं तिला आनंद खूप होतो, पण कधी कधी असं असतं ना, ते मनातल्या मनात असं खूप एक्सप्रेसिव्ह नाही आहे ती. आणि महत्वाचं म्हणजे माझ्या मम्मीचा जो स्वभाव आहे ना, खूप शांत आहे. ती खूप अशी ओव्हर किंवा ओव्हर रिॲक्ट होत नाही, किंवा तिला आनंद झाला झाला ना तरी पण ती सांगते मला खूप छान वाटलं.
इवन मला माझं कौतुक जरी करायचं असलं ना तरी पण ती कशी हा नॉर्मलच कौतुक करणार, खूप जोरजोरात हसणं बोलणं तसं त्या गोष्टी तिला जमत नाही. आणि ती जशी आहे ना तशीच व्हिडिओमध्ये दिसते. आणि भरपूर जणांनी कमेंट सुद्धा केले का कोमल तुझी मम्मी खूप शांत आहे. हो, खूप शांत आहे ती.
येस, तर मलाही छान वाटतंय कोमल इतकी छान गाडी चालवतोय.
Thank you.
म्हणजे याच्याने मला पण थोडा सपोर्ट होईल ज्यावेळी पण आम्ही कुठे जाऊ आणि ज्यावेळी पण आता कुठे जाऊ आम्ही त्यावेळी तुम्ही बघायलाच कोमलला ड्राईव्ह करताना.
हो, तर तेच एक होतं ना रिझन. मी अगोदर मनावर नाही घेतलं, मला वाटलं मला काय एवढी गरज नाही वाटणार, काय नाही वाटणार नाही का, मला असं वाटलं होतं. पण नंतर मग वाटलं नाही, गरज वाटले नाही बाबा आता गाडी शिकली पाहिजे आणि गाडी आली पाहिजे, तर मग मी केलं ते ह्या गोष्टी.
खूप मस्त एकदम, खूप भारी एकदम छान टर्न वगैरे घेते.
शिकली मग मी आता गाडी मी.
हा एकदम भारी हा ना,
नाही नाही, म्हणजे तेच सांगते की तू परफेक्ट चालवते.
हा
एकदम म्हणजे छान चालतो.
तर त्यांच्यासाठी नवीन गोष्ट आहे, त्याच्यामध्ये सांगताय की तुला की असं असं करता येतो.
हा
उद्या पप्पा चालवणार आहे.
उद्या ओके,
सो आम्ही चाललो आहोत जिथे मी नेहमी ग्रॉसरी खरेदी करते, फ्रुट्स वगैरे घेते ग्रँड फेजला. आणि तुम्हाला सकाळी सांगितलं छान असतात फ्रुट्स. आठवड्यातनं दोनदा तीनदा राऊंड होतोच आमचा, पण आज वेळ आहे. मम्मीला मागच्या वेळेस घेऊन जायचं होतं 3-4 दिवसा अगोदर, पण काय मला काय पॉसिबलच नाही झालं माझ्यासाठी. आणि मम्मी मनोजला पण खूप कामं होती. मग आज सगळं झालं तर विचार केला चला आता तिथे जाऊ आणि मम्मीचे पण आवडीचे जे फ्रुट्स आहे ते घेऊ.
ठीक आहे, तर जाऊ डायरेक्टली तिथे ग्रॉसरी स्टोअरला आणि मग त्यावेळी दाखवूया.
हो हो. सो मी आले आहे माझ्या फेवरेट शॉपमध्ये आणि तो व्हिडिओमध्येच बघायची नाही का, तिला असं वाटतं, ती नेहमी म्हणायची अगं किती फ्रेश भाज्या मिळाल्या तुला, किती फ्रेश फ्रुट्स मिळाले तुला. आणि काय काय जे फ्रुट्स आहे ते इथे मोस्टली बघायला मिळतात, कधी कधी आपल्या इथे असतात अवेलेबल, कधी कधी नसतात. तसंच इथे आहे, आपल्या इथे जे फ्रुट्स अवेलेबल असतात ते कधी कधी इथे सुद्धा नसतात. तर मग ते कधी कधी बघायला नवीन वाटतं, तर म्हटलं चला आणि मम्मीला जे फ्रुट्स आवडतात ते सुद्धा घेऊ. चल, इथे चेरीज आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे आता स्ट्रॉबेरीचा सीझन संपलेला आहे, म्हणजे स्ट्रॉबेरी पिकिंगचा वगैरे, पण आता चेरी पिकिंग आहे चालू.
खातो, खाऊ शकतो आपण.
आणि बघा याच्यामध्ये पण आहे, आणि जर तुम्हाला निवडून घ्यायचे असेल तर हे पण आहे, तर घेऊ हे.
कसे मोठे आहेत एकदम.
हो मोठे आहे आणि गोड असतात मम्मी एकदम.
टेस्ट करून देतात ते आपल्याला.
हो टेस्ट करू शकतो मम्मी, असं काही नाहीये.
हा ना.
हां चला, इथे अननस पण आहे मम्मी, अननस पण आहे, बेरीज पण आहे. ते परिबेलाला खूप आवडतात मम्मी हे ब्लूबेरीज, स्ट्रॉबेरीज पण ब्लूबेरीज आहे.
आणि किती मोठे.
अननस हो ना, एकदम फ्रेश अननस असतं, एकदम गोड. मागच्या वेळेस घेतलं होतं मम्मी, किती गोड होतं ते ना. आणि ते स्ट्रॉबेरीज आहे.
घ्यायचे घे.
हो बघूया ना आपण. मम्मी तुझं फेवरेट, तुला स्ट्रॉबेरी आवडते ना?
हा,
स्ट्रॉबेरीज, अजून चेरीज, पायनॅपल पण आपण घेऊ.
हे पायनॅपल वगैरे.
मम्मीला स्ट्रॉबेरी आवडते तर बघते, चेक करते, बघून घेते. चांगले नाही? कसं वाटतं मम्मी एवढे छान फ्रेश फ्रुट्स बघून एकाच ठिकाणी?
खूप मस्त वाटतं, एकदम मोठे मोठे असे एकदम मस्त स्ट्रॉबेरी आहे.
हा
एकदम सगळ्या सगळ्या आपल्याकडे फळ आहेत, अननस आहे, पायनॅपल, खूप असं मग फ्रुट्सने असं भरलंय. खूप मोठं मार्केट आहे इथे, प्रत्येक फळ आहे इथे जे आपल्याला पाहिजे ते.
हा ते आपल्याला पाहिजे. मम्मीच्या आवडीचे फ्रुट्स घेतलेले आहेत आणि आता आपल्याला बनाना घ्यायचे आहे. आणि इथे बघ मम्मी, आपलं इंडियन पण मिळतं सगळं. ते इथं लावून दे, इथे एका साईडला हे लावून दे, तुला दाखवते बघ मी.
कुठे कुठल्या बाई?
हा इथे, हा इथे लावून दे असं. हे बघ इथे आपलं जे आपण नॉर्मली जे डाळी वगैरे खातो ना, तर ते इथे सुद्धा आता अवेलेबल व्हायला लागलेलं आहे. बघ इथं, इथे हे इथे, हे बघ, हे हे बघ, हे हे बघ आपलं राजमा आहे, चवळी पण आहे.
राजमा आहे, चवळी,
बरं बघ ती लाल मसूरची डाळ पण आहे बघ, खाली खाली बघ, काळी मसूरची डाळ, लाल मसूरची डाळ आणि मिक्स डाळ पण आहे बघ इथं, मसूर, काळी मसूरची डाळ पण आहे.
हा लाल.
आणि गेल्या आता मी असं एका वर्षामध्ये बघितलं असेल हे सगळं आता अवेलेबल होतं. इथे राईस पण आहे मम्मी, बासमती राईस आहे बघ, इथे बासमती पण लिहिलेलं आहे, बासमती पण आहे बघ. है ना, वेगवेगळे अवेलेबल. आणि समजा आता इंडियन स्टोअरला जायला नाही मिळालं ना मम्मी, तर मग काय करते, इथेच पटकन. मागच्या वेळेस इथूनच राजमा घेतला, किती छान लागतो ना तो राजमा, इथूनच घेतला.
हा
किंवा डाळी वगैरे जे संपले असेल ना, तर इथे जे आता मसूरची डाळ पण मागच्या वेळेस मी घेतली होती, ती पण किती छान, काल पण मसूर हा ब्राऊन राईस आहे, ब्लॅक राईस, ब्राऊन राईस आणि व्हाईट राईस मिक्स आहे मम्मी ते.
अरे हे तांदूळ बघ कोणते कसे आहेत.
आणि इथे सुद्धा आहे. आणि स्टिकी राईस असतं ना मम्मी, थाय राईस, ते पण आहे इथे. म्हणजे ऑल टाईप्सचे राईस आहे इथे. आणि इथे सुद्धा हो सगळे छोले पण आहे बघ खाली, छोले पण इथे खाली, छोले पण आहे.
तरी वेगवेगळ्या प्रकारचे. ठीक आहे.
मग मी तसंच करते. तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जेव्हा मला असं इंडियन स्टोअरला जायला मिळत नाही ना, तर इथूनच मग मी या वस्तू घेत असते, म्हणजे कडधान्य वगैरे घेत असते. तर इथे बघ, इथे रवा पण मिळतो, रवा पण मिळतो, गव्हाचं पीठ पण मिळतं, अख्खे गहू पण मिळतात. पण हे जे अख्खे गहू आहे ना, ते थोडेसे वेगळे आहे.
गहू पण हे वेगळे गहू आहे, हे गहू वेगळे थोडेसे नाही का?
चल, हा 1385 ग्राम आहे. मम्मीला अननस आवडतो, तर हा अननस <laughs> मस्त थोडा अजून उद्यापर्यंत एकदम छान पिकून जाईल मग, एकदम फ्रेश.
1385.
काय टमाटर
हा, टोमॅटोच आहे मम्मी, त्याचं वेगळं टाईप आहे ते टोमॅटोचं.
टमाटर नाही वाटत.
आता आम्ही चाललो आहोत दुसऱ्या ठिकाणी आणि इथे पण भरपूर हा हिरवा भाजीपाला मम्मी एकदम. हा, इकडे इथे कोथिंबीर वगैरे कोबी सगळं अवेलेबल असतं.
कोथिंबीर पण.
हो, तर इथे आहे सेक्शन कोथिंबीरचा. हे बघा, इथे कोथिंबीर, पुदिना आहे बघ. हा बघ कोथिंबीर. हा घे मम्मी, घे चार घे.
किती घ्यायचे?
पुदिना तर ऑलरेडी आपल्या गार्डनमध्ये भरपूर आहे, म्हणजे आता पुदिना घ्यायची काही गरज नाही आहे. आणि कांद्याची पात पण घ्यायची आहे आपल्याला. इथे बघा फ्रेश कांद्याची पात आहे. हे मम्मी किती छान आहे कांद्याची पात आहे बघ. हे बघा. हे मम्मी, मम्मी इथे सुद्धा कोथिंबीर एकदम व्यवस्थित बघून घेते ना. ये इथे जवळ आहे. हे कांद्याची पात छान आहे ना.
एक चार घेतले या.
हे बघा, या पण छान आहे, फ्रेश आहे ना.
हम्म. हम्म.
चल कांदा काय ज्या भाज्या आहे ना मम्मी आपल्यासारखेच, फक्त हे जे वाटाणे आहे ना हे थोडेसे तुला वेगळे वाटणार बघ.
हम्म. हे मोठे वाटाणा
थोडे मोठ्या साईजचे आहे आणि थोडेसे भरलेले पण असतात किंवा असे थोडे चपटे पण.
आणि एक हा एक वेगळा वाटाणा आहे.
हा, ते इथून लेफ्टला आपल्याला कॉर्न घ्यायचे ना. कॉर्न पण मस्त भाजून खाऊ शकतो नाही का आपण.
हम्म.
कोबी आहे इथे फ्रेश कोबी एकदम. ए मम्मी फ्रेश कोबी.
तो बघ, हा हस. हा
कोणता छोटा साईजचा पण आहे.
हा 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 पुढचा पुढचा.
हा पण छान आहे. हा पण छान आहे. तो मोठा आहे खूप.
हा बस झालं.
हा ना, हा बघ, हा छान वाटतो ना मला.
हम्म. हा बस झालं. हम्म.
पण कोबी खूप दिवस झाले खाल्लंच नाही ना. चण्याची डाळ टाकून खूप छान होतं ना.
टाटा
नको फ्लावर तर नको, आता दुपारीच फ्लावरची भाजी खाल्ली. चल कॉर्न घेऊ आपण. पालक पण आहे घरात आपलं, पालक पण आहे मम्मी.
आहे ना.
मस्त मम्मी आहे ना ट्रॉली घेऊन फिरते मस्त, आवडीच्या भाज्या आणि फळं वगैरे.
भाज्या बघते मी, भाज्या बघते ते. ते भाज्या बघून मी एकदम वेड्यासारखं, एकदम असं वाटतं काय घ्यावं आणि काय नाही असं. कोणती भाजी घ्यावी कोणती नाही.
चल
एकदम फ्रेश.
चल, इथे कॉर्न आहे, कॉर्न आले ना, कॉर्न भाजून खाऊ मस्त. किती मम्मी दाणेदार आहे बघ, छान आहे बघ. हे बघ किती फ्रेश आहे हा ना.
दाणे एकदम चमकताय असे.
हे बघ ना किती छान असं एकदम, आणि किती फ्रेश आहे बघ ना ते.
मस्त वाटतंय बघ. हो ना, ते दाणे किती छान चमकताय बघ ना. बस का दोन?
दोन बस झाले. तुला घ्यायचे अजून?
नाही बस दोन झाले.
तुझ्यासाठीच घे, कारण की ना परिबेला आता एवढं काही आवडीने आता खात नाहीये, तुझ्यासाठीच घे.
हम्म.
किती मस्त आहे ते, चमकतंय ते एकदम छान.
चल चेरी टोमॅटोज घ्यायचे बेला मॅडमला, सांगितलं ना तिने.
हा हे का, हे का कसे गोड असतात का ते, कसे असतात ते?
हां तेच आहे, पण चेरी टोमॅटो हां थोडेसे गोड आणि थोडेसे आंबट असे, तर तुला दाखवते मी तिथे आहे.
ते तिकडे.
हां तिकडे चल, चल त्या साईडला. इथे आहे नाचोस, एक चीझी फ्लेवरचे आहे आणि एक असं आहे चिली फ्लेवरचे आणि एक चीझी फ्लेवर आहे. हा चांगला वाटतो. चला, इथे सगळे असे ड्रायफ्रुट्स असतात. आत्ता आहे घरात आपल्या ड्रायफ्रुट्स, पण हे बघ हे सगळे आता इथं लावलेले आहेत. आम्ही नाचोस पण घेतलेले आहे. चला, छान वाटतंय.
मस्त वाटतं ड्रायफ्रूट वगैरे, काजू बदाम, तर ते खारे वगैरे असतील ना ते
<laughs> अक्रोड आणि ते पावडर पण मिळते मग इथं. आता आपण ब्रेड घेऊ. ब्रेडचं तुला दाखव.
सोललेले पण वाटतं त्याच्यामध्ये ना.
हां सगळे सोललेले, सगळे सगळं अवेलेबल आहे. आता एक ब्रेड घेऊ. हे ब्रेडचं सेक्शन आहे पूर्ण. म्हणून सर्व वस्तू घेऊन झालेल्या आहेत, बिल करून झालं. मनोज आणि बेला गाडीमध्ये बसलेले आहे. त्याचं कारण हे का बेलाला झोप येत होती आणि ती रडायला लागली, तर खूप झोप येते. तर मनोज सांगितलं तुम्ही दोघी जा आणि मी थांबतो बेलाजवळ. तर आता ती झोपली आहे. चल, शॉपिंग करून झाली आमची आणि बेला झोपलेली आहे. आणि तुम्हाला ऑलरेडी सांगितलं मी का मनोज होते बेलासोबत. तर आम्ही आणि गाडी पण आहे ना सावलीमध्येच पार्क केली होती. त्याचं कारण हेच का उन्हामध्ये गेलं ना तर इतकं गरम होतं ना आणि गाडी पण एकदम गरम होऊन जाते. इथे ना खूप जास्त ट्रॅफिक असते ऍक्च्युली.
ते रस्त्याचं काम चालू आहे ना?
हो ना. आणि इथे ना रस्ता बनतोय तर नेहमी ना ट्रॅफिक असते, रस्त्याचं काम चालू असतो, कधी कधी रस्ता बंद असतो, मग कधी कधी गाडी एकदम आहे ना अशी फिरून घेऊन जावी लागते. पण ठीक आहे.
इथे खूपच काम चालू आहे.
आणि धूळ पण असते कधी कधी या रस्त्याला.
हा ब्रिज त्यांनी नवीन केला ना, हा नव्हता अगोदर.
म्हणजे गेल्या 3-4 वर्षापासून काम चालू आहे ऍक्च्युली.
खूप युट्यूब मेंबर्सला पण बघायचं होतं तुला गाडी चालवताना.
हा, अगोदर जेव्हा स्टार्टिंगला गाडी चालवायला शिकलो तेव्हा खूप छान वाटत होतं मला. तेव्हा मग म्हटलं हा चला आम्ही शिकले. पण आता कसं शिकलं ना तर नंतर मग काय असं नवीन वाटत नाही आपल्याला. हा ठीक आहे, आपल्याला आता गाडी येते, गाडी चालवतो आपण नाही का असं. तेव्हा मग जेव्हा शिकले होते तेव्हा मग मी तुम्हाला दाखवलं, पण असा काय स्पेशल खूप असा व्हिडिओ नव्हता केला का हा बघा मी गाडी चालवते. पण मी जेव्हा गाडी ड्राईव्ह करते तर मम्मीला कसं वाटतं त्याच्यासाठी हा मी ॲक्च्युली ना व्हिडिओमध्ये ही क्लिप दाखवलेली आहे तुम्हाला का मम्मीला कसं वाटतं. नॉर्मली कसं मनोजच चालवायचे किंवा मम्मी व्हिडिओमध्ये बघायची, पण आता मम्मी इथे आहे आणि मी गाडी चालवते आणि गाडीमध्ये मम्मी बसलेली आहे, तर तुला कसं वाटतंय असं. तर ते तिचा जो व्ह्यू आहे तो मला बघायचा होता.
आता तू पण व्हिडिओ मध्ये पण बघशील स्वतःला, कारण की तू चालवताना तर बघते तुला, पण तुला कळत नाही तू चालवते कशी, म्हणजे चांगली चालवते पण स्वतःला बघशील ना तू व्हिडिओ मध्ये पण.
हो. हा हा ते बघशील. हा ते तर आहे.
आम्ही तुला बघतो चालवताना, आता तू उद्या बघशील व्हिडिओ मध्ये तुला स्वतः गाडी चालवताना.
हा
कारण खूप आनंद होतोय तू गाडी चालवते ना, मला खरंच ना
ते तर आहे.
ऑब्विस आहे, आईला आनंद होईलच का आपली मुलगी बाहेरच्या देशामध्ये जाऊन इतकी छान गाडी चालवते.
गाडी चालवते.
कारण की का माहिती आहे का तुम्हाला, इथे गाडी शिकणं डिफिकल्ट आहे, इथले रूल्स खूप डिफिकल्ट आहे, लायसन्स मिळवणं खूप डिफिकल्ट आहे. कारण की तुम्हाला माहिती युरोपचे जे रूल्स आहे ड्रायव्हिंग च्या बाबतीत तर ते खूप स्ट्रिक्ट आहे. सरळ का तर ते खूप स्ट्रिक्ट आहे.
चला चला.
त्यामुळे मग काय होतं अशा वेळेस डिफिकल्ट वाटतात. एक्झाम पास करणं असो, त्याच्यानंतर मग लर्निंग लायसन्सचा असो, त्याच्यानंतर मेन लायसन्सचा असो, तर हळूहळू या गोष्टी होतात. मग आपल्याला बघायला खूप इझी वाटतं किंवा एखाद्याला आपण लगेच जज करतो नाही काय, पण तसं नसतं. खूप डिफिकल्ट असतात गोष्टी. तुम्हाला आहे ना ते जे रूल्स आहे ते लक्षात ठेवावं लागतं. जेव्हा तुम्ही एक्झाम देतात तर प्रॅक्टिकल असो ना तर ते लक्षात ठेवावं लागतं सगळ्या गोष्टी. का तुम्ही इतक्या छोट्या छोट्या गोष्टी बघतात का 30चा स्पीड जरी असला तर राईट साईडला प्रायोरिटी असणं किंवा राईटला जात आहे लेफ्टला जात आहे इंडिकेटर असणं, 50चा स्पीड, 30चा स्पीड, खूप साऱ्या गोष्टी असतात. त्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही अशी ड्रायव्हिंग करतात आणि ती एक्झाम तुम्ही देतात आणि पास होणं मोठी गोष्ट आहे. आलो घरी आणि अजिबात हवा नव्हती. काय ग, गरम होतं, म्हणजे गाडीमध्ये तर AC चालू होते, पण आम्ही जेव्हा सामान वगैरे घेत होतो ना मम्मी, तर तिथे म्हणजे ते आतमध्ये ते AC असतं, पण जेव्हा आपण बाहेर येतो नाही का, सामान आणलेलं आहे, 2 बॅग्स भरून ठेवलेले आहे.
हम्म.
कारण की 2 बॅगमध्ये मी काय करते, एका याच्यामध्ये भाजीपाला ठेवते, म्हणजे फक्त हिरवा भाजीपाला, दुसऱ्या याच्यामध्ये मग कांदे, टोमॅटो, बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या, म्हणजे 2 वेगवेगळं असलं ना मम्मी तर कसं आपल्याला वस्तू सुद्धा ठेवायला सोपं जातं आणि मग ते जे हिरवा भाजीपाला आहे तो पण खराब राहत नाही, म्हणून त्याच्या अशा 2 पिशव्या मी वेगवेगळ्या घेऊन जाते.
ते सोपं पडतं. हम्म.
आणि चांगलं वाटलं मम्मीला <laughs> एकदम, किती इतके व्हरायटीज होते ना फ्रुट्स, आणि फ्रेश होते ना मम्मी एकदम.
छान वाटलं ते मार्केट. खूप खूप व्हरायटीज होती तिथे. हां, एकदम फ्रेश.
आणि मम्मी मला नाही
फळभाज्या, फळं, आपला पालेभाज्या खूप छान होतात.
आणि ते बघितलं ना ते कॉर्न कंस किती एकदम असे असे भरीव होते एकदम छान.
हां, कणसं पण असे एकदम दाणे त्याचे एकदम मस्त असे भरलेले, मोठे मोठे.
आणि चांगलं वाटलं मम्मीला. तुम्हाला माहिती आहे मम्मीला पण खूप आवड आहे आजी भाजीपाला. आमच्या इथे संडेचं मार्केट असतं ना, तर मम्मीसोबत मी लहानपणापासून आहे ना जायचे, तर तेव्हापासून मला आहे ना खूप अशी आवड निर्माण झाली.
हम्म.
आणि एका व्हिडिओमध्ये मम्मी मेन्शन पण केलं होतं का ते काम माझ्याकडे असायचं, म्हणजे त्याला सगळं स्वच्छ निवडून वगैरे ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं, हे काम माझं असायचं.
भाजीपाल्यांची.
आणि तेव्हापासून मग मला सवय पडलेली आहे आता. आणि नंतर काय होतं, लग्नानंतर आहे ना या गोष्टी ना अजून जास्त आवडायला लागतात, कारण की त्या गोष्टी आपल्याला मॅनेज करायच्या असतात आणि सगळ्यांना फ्रेश भाजीपाला खायला मिळावा आणि फ्रूट चांगले असावे. नंतर तर ती जबाबदारी येतेच आपल्याकडे.
पहिल्यांदा आपण ती तयारी केलेली असते ना, मग नंतर मग इतकं आपल्याला हे नाही होत. ताबडतोब आपण सगळ्या गोष्टी बरोबर आपण हे करतो, व्यवस्थित पार पडतो.
ते तर आहे. हो ना, ते तर आहेच. आणि ते मग आता लग्न झालं त्या गोष्टी होतात, तर त्यामुळे मग अगोदर तर आवडतच असतं, पण नंतर अजून आवडायला लागतं, कारण की आता आपल्यावर असते ती जबाबदारी, आपल्याला करायचं असतं फ्रेश सगळं, म्हणजे ते तर आपोआपच आपल्याला होतं.
ती जबाबदारी आपल्यावर असते ना, आपल्यावर असते म्हणून करायचं असतं म्हणून आपल्यावर
लग्न झालं एकदम, आणि जेव्हा ना आपण आई होतो ना, तर तेव्हा तर ते आपोआप आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात, आपण करतो ते.
हे येऊन जात.
आणि त्या गोष्टी तर मला असं वाटतं शिकवायची गरज पडत नाही, कारण की ती जबाबदारी पडल्यानंतर आपोआप शिकतो त्या गोष्टी आपण. तर आता आहे, तर मम्मीला तेच म्हटलं का सामान जे आहे ना ते तसंच राहू दे, आता आपण थोड्या वेळाने ना ते सामान ठेवू आणि थोडासा आराम करू.
हम्म.
आणि मी काय केलेलं आहे, इन्फ्यूज वॉटर बनवलं, पण काय झालं, वातावरण आहे ना बाहेर खूप गरम आहे आणि पाणी पित होतो ना तर ते पाणी पिल्यासारखं वाटतच नव्हतं. मग 2-3 बर्फाचे तुकडे टाकले त्यामध्ये मी, आणि त्यानंतर ना प्यायला इतकं छान वाटतं.
त्याच्यामुळे
मम्मी पण तेच मला म्हटली का कोमल जाण्या अगोदर ना तू आहे ना त्याच्यामध्ये ना पाणी भरून ठेवून बर्फ टाकून ठेव, आपण आल्यानंतर ते गार पाणी राहील ना तर प्यायला चांगलं वाटणार.
पुदिना होता.
आणि इथं बेला मॅडम बघा झोपली, तिला इतकी झोप येत होती, एवढी झोप येत होती. आणि दुपारच्या वेळेस तिला झोप लागतेच. ॲक्च्युली आज दमली होती, काल पण ती खूप दमली, आज पण ती दमली. आणि कसं समर ॲक्टिव्हिटीज वेगळ्या होत असतात स्कूलमध्ये, मग काय काय होतं मोस्टली ना, म्हणजे त्यांचा जो ग्राउंड आहे ना तर तिथे मोस्टली खेळत असतात.
पळत असतात, तर त्यामुळे एकदम दमल्यासारखं झालं. नाही तर नॉर्मली ती घरात असली असती ना तर काय बसली असती, काहीतरी गेम खेळला असता तिने किंवा तिची जी भांडी वगैरे आहे त्यासोबत खेळली असती, टॉयसोबत खेळली असती. पण आज काय तिला काय झोप काय कंट्रोल झाली नाही आणि मग मनोजने झोपवलं तिला आणि ती झोपली. आता तिला उचलून आणलं मी आणि आता इथे झोपवलं तिला. मम्मीला पण म्हणते तू पण थोडासा आराम कर आणि सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या आपण नंतर ठेवू, नंतर ठेवू.
नंतर काढू आपण त्या.
I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जेवढं पण सामान होतं सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.